ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीचे प्रसिद्ध श्री गणेश मंदिर संस्थानाला 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने शतक महोत्सव साजरा केला जातोय. या महोत्सवानिमित्त मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम हाती घेण्यात आलंय. या कार्यासाठी कल्याण डोंबिवलीसह आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात दान मिळत आहे. या जीर्णोद्धारासाठी नांदेड येथील व्यावसायिक सुमित मोगरे यांनी मोठ्या श्रद्धेने 30 किलो चांदीची वीट दान केली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हे दान आज मंदिर संस्थानाला देण्यात आलंय. यावेळी गणेश मंदिर संस्थानचे पदाधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मंदिराच्या जीर्णोद्धारामुळे भाविकांना अधिक चांगल्या सुविधा मिळतील आणि मंदिराच्या ऐतिहासिक वारसाचे संरक्षण होईल अशी अपेक्षा आहे. मंदिर समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दान देण्याचे आभार मानले आहेत आणि या कार्यात सहभागी होण्याचं आवाहन केलंय.
डोंबिवलीतल्या या ग्रामदैवताला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि एखाद्या ग्रामदैवतेला, कुठल्या देवस्थानाला ज्यावेळेला 100 वर्ष पूर्ण होतात त्यावेळेला त्याला तीर्थक्षेत्र असं मानलं जातं. आणि या जुन्या ग्रामदैवतेला, डोंबिवलीतल्या सगळ्यात जुन्या ग्रामदैवतेचं जे काही जीर्णोद्धार चालू आहे, गाभाऱ्याचं चांदी, गाभाऱ्यात चांदी बसवतोय आम्ही, त्याच्यानंतर इतरही काही सुशोभीकरण करतोय, जे पुढच्या 100 वर्षासाठी, पुढच्या पिढीसाठी या मंदिराची आम्ही त्या प्रकारे त्याची योजना करतोय. तुम्ही बघत असाल आत्ता जो गाभारा तयार झालाय त्याच्या पुढचंही अजून भरपूर काम बाकी आहे आणि अजून एक 100-150 किलो चांदी आम्हाला अपेक्षित आहे. त्याच्यापैकी बऱ्यापैकी चांदी आमच्याकडे तयार झालेली आहे आणि याच्यातनं आम्ही वेगवेगळ्या लोकांकडे जातो, त्यांना आवाहन करतो आणि आज मंत्र्यांच्या माध्यमातून असं एक आवाहन केलं गेलं आणि नगरचे एक थोर दानशूर व्यक्तिमत्व सुमितजी यांनी आज आपल्याला 30 किलो 900 ग्रॅम एवढी चांदी आपल्या मंदिराला भेट दिली. आज मंदिराच्या सर्व विश्वस्तांतर्फे आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो आणि ग्रामदेवतेच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आशीर्वाद मिळू दे आणि त्यांची कामधंद्यात त्यांच्या कुटुंबाला स्थैर्य ऐश्वर लाभू दे अशी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं।
मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.